नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, bhumi abhilekh bharti 2025साठी आपण एक सिरीज सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये जनरल सायन्स म्हणजे सामान्य विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि इंग्रजी यांवर IBPSच्या धर्तीवर कसे प्रश्न विचारले गेलेले आहेत ती PYQची सिरीज आपण पाहतोय. मी स्वतः जनरल स्टडीज आणि GS GKबद्दल तुमच्याशी चर्चा करत असतो. त्याचबरोबर रोजमा शेख मॅडम इंग्रजीच्या संदर्भात तुमच्याशी चर्चा करतात, सुधीर ढोबळे सर मराठीबद्दल चर्चा करत असतात आणि बुद्धिमत्तेबद्दल नागरे सर तुमच्याशी चर्चा करत असतात. कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले गेलेत IBPSच्या परीक्षेत हे तुम्हाला सांगत असतात, जेणेकरून तुम्हाला जी परीक्षा द्यायची त्या परीक्षेसाठी तुम्ही तयार होऊ शकाल, तुम्हाला तुमच्या अभ्यासाची एक दिशा ठरवता येईल. माझा आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर तुम्ही यस म्हणा. निलेश, गुड मॉर्निंग निलेश. माझा आवाज पोचत असेल तर यस म्हणा, म्हणजे आजच्या सेशनला आपल्याला सुरुवात करता येईल. आजचं हे आपलं मित्रांनो जवळपास पाचवं सेशन आहे, ज्याच्यामध्ये IBPSच्या प्रश्नांची आपण चर्चा करत असतो. GS या घटकांतर्गत इतिहासावर कसे प्रश्न विचारलेत, अर्थव्यवस्थेवर प्रश्न कसे विचारलेले आहेत, जॉग्राफीवर एखादा दुसरा प्रश्न त्यांनी कसा विचारलेला आहे याची आपण चर्चा करत असतो. ठीक आहे, चला आवाज येत असेल तर हो म्हणा, आजच्या सेशनला आपल्याला सुरुवात करता येईल. चलो निलेश, क्लिअर आवाज येतोय? चलो आजचा पहिला, ओके क्लिअर. पहिला प्रश्न बघूयात मित्रांनो, IBPSच्या परीक्षेमध्ये काय विचारलेलं आहे. खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात पहिल्यांदा बँकांचे राष्ट्रीयकरण झालेलं होतं? नॅशनलायझेशनवर प्रश्न विचारलेला आहे, हा इकॉनॉमीवरचा प्रश्न आहे. आता मित्रांनो, आपण इथून पाठीमागे 4 सेशन पाहिले, त्यामध्ये एक गोष्ट क्लिअर झाली आपल्याला की इकॉनॉमीवर हमखास प्रश्न विचारतायत आणि इकॉनॉमीमध्ये बँक व्यवसाय यावर आपल्याला प्रश्न विचारलेला दिसतोय. बँकिंग आपण व्यवस्थित करायचं आहे. तर ते म्हणतात की भारताचं पहिलं नॅशनलायझेशन, राष्ट्रीयकरण कधी झालं? आता या प्रश्नाचं उत्तर द्या. पहिला पर्याय दिला 1968, 1969, 1970 आणि 1971.
निलेशने उत्तर दिलं 1971 4 नंबरचं. त्याच्यानंतर हर्षल यांनी उत्तर दिलेलं आहे 2, 1969. मित्रांनो, जास्तीत जास्त आता बरेचसे लोक आपलं लाईव्ह लेक्चर पाहत आहेत, तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा. काय उत्तर आहे हे आपल्याला समजलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं मी तुम्हाला इतर सुद्धा माहिती सांगतो. मीरा मॅडम यांनी उत्तर दिलं 1969, बाकीच्यांनी सुद्धा बोला. आता तुम्ही उत्तर देत चला. पहिला प्रश्न हा आहे की राष्ट्रीयकरण म्हणजे काय? देश स्वतंत्र झाला त्यावेळेस बँक व्यवसाय हा खाजगी लोकांच्या ताब्यात होता, बरोबर. आता बँकेचं काम काय आहे की ते लोकांकडून ठेवी स्वीकारतात, डिपॉझिट ज्याला आपण इंग्रजी म्हणतो, आणि ह्या डिपॉझिटच्याच आधारावर लोकांना कर्ज देत असतात, बरोबर आहे. आणि हा व्यवसाय खाजगी स्वरूपाचा असल्यामुळे तो शहरापुरता मर्यादित होता. देशात गरिबीचं प्रमाण जास्त होतं, ग्रामीण भागामध्ये शेतीचं प्रमाण जास्त होतं आणि शेती मागासलेली होती. मागासलेल्या शेतीतून बाहेर काढायचं असेल, शेतीला बाहेर काढायचं असेल तर शेतीला कर्ज पुरवठा होणं गरजेचं होतं. भारत सरकारने ह्या खाजगी बँकांना वारंवार सूचना केलेली होती की तुम्ही ग्रामीण भागात जाऊन शेतकऱ्यांना, भूमिहीनांना, कारागिरांना कर्ज पुरवठा करा. परंतु ग्रामीण भागात नफा नव्हता, त्यामुळे ही खाजगी लोक ग्रामीण भागात जात नव्हती. पर्यायानं भारत सरकारनं 1969 मध्ये, या प्रश्नाचं उत्तर आहे 1969 मध्ये भारत सरकारनं बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. याचा अर्थ खाजगी व्यवसाय आता खाजगी लोकांच्या ताब्यात झाला नाही, तो सरकारने स्वतःच्या ताब्यात घेतला, म्हणजेच त्याचं नॅशनलायझेशन केलं. आता त्या बँकांवर नियंत्रण खाजगी लोकांचं नसेल तर भारत सरकारचं असेल आणि भारत सरकार आता ह्या बँकांचा विस्तार ग्रामीण भागात जास्त करेल, जेणेकरून प्रायोरिटी सेक्टर ज्याला प्रधान क्रम क्षेत्र म्हणतात यांना मोठ्या प्रमाणात कर्ज पुरवठा होईल. तर भारत सरकारनं पहिल्यांदा राष्ट्रीयकरण केलेलं आहे 1969 मध्ये. त्या बँका होत्या 14 बँका होत्या, लक्षात ठेवायचं, 14 बँकांचं राष्ट्रीयकरण केलेलं होतं आणि ज्यांच्याजवळ ठेवी 50 कोटीपेक्षा जास्त होत्या, 50 कोटीपेक्षा जास्त. त्यावेळेस 1969ला प्राईम मिनिस्टर होत्या इंदिरा गांधी, इंदिरा गांधी. आणि हे राष्ट्रीयकरण होत असताना वित्तमंत्री होते, वित्तमंत्री त्या स्वतःच होत्या इंदिरा गांधी, इंदिरा गांधी. आता हे समजून घ्यायचं झालं काय, 1969 मध्ये इंदिरा गांधींनी ॲज अ प्राईम मिनिस्टर म्हणून बँकांच्या राष्ट्रीयकरणाचा निर्णय घेतला. ते त्या मताच्या होत्या, राष्ट्रीयकरण झालं पाहिजे. आणि त्यावेळेस अर्थमंत्री होते मोरारजी देसाई. आता मोरारजी देसाईंनी ह्या राष्ट्रीयकरणाला विरोध केलेला होता. म्हणजे पंतप्रधान हे तर राष्ट्रीयकरणावर ठाम आहेत आणि वित्तमंत्र्यांनी काय केलेलं आहे तर राष्ट्रीयकरणाला विरोध केला. याच्यामुळं पंतप्रधान आणि मोरारजी देसाई यांच्यामध्ये काय झाले, वाद निर्माण झाले होते. आणि मग पर्यायानं काय झालं की अर्थात पंतप्रधानांचं मत हे सर्वात जास्त महत्त्वाचं ठरतं त्यामुळं मोरारजी देसाईंनी आपल्या पदाचा काय दिला, राजीनामा दिला. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर, अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर इंदिरा गांधींनी स्वतःजवळच ते पद ठेवलेलं होतं, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यामुळं ज्यावेळेस राष्ट्रीयकरण झालं त्यावेळेस मोरारजी देसाई अर्थमंत्री नव्हते, हे लक्षात ठेवा. तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर देतो, मला पहिला हा प्रश्न क्लिअर करू देत. त्याच्यानंतर दुसरं राष्ट्रीयकरण झालं 1980 मध्ये, त्यावेळेस 6 बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, तर हे लक्षात ठेवायचं, 6 बँका आणि ज्यांच्याजवळ ठेवी ह्या 200 कोटीपेक्षा जास्त होत्या, 200 कोटीपेक्षा जास्त होत्या. आणि त्यावेळेस पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी, इंदिरा गांधी आणि फायनान्स मिनिस्टर होते, फायनान्स मिनिस्टर आर व्यंकटरमन. ठीक आहे, ही दोन नावं लक्षात ठेवायची, आपल्याला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, म्हणजे आपण 1969 बद्दल चर्चा केली, आपण ही संकल्पना समजून घेतली, नॅशनलायझेशन म्हणजे काय, 1969ला किती बँकांचं राष्ट्रीयकरण झालं, ठेवीबद्दल चर्चा केली, पंतप्रधान कोण होते इंदिरा आणि वित्तमंत्री कोण होते हे पाहिलं, इंदिरा गांधी आणि मोरारजी देसाई यांच्यामधला वाद सुद्धा आपण पाहिला, त्यानंतर 1980 बद्दल सुद्धा आपण चर्चा केलेली आहे, बरोबर. आता एका एका प्रश्नाचं उत्तर देतो मी. हर्षलनी प्रश्न विचारलेला आहे, सर इतिहास आणि भूगोलावर किती प्रश्न येतात? जनरली आपण 3 गोष्टी पाहतो. <coughs> आपल्याला अर्थव्यवस्थेवर प्रश्न विचारलाय, भूगोलावर प्रश्न विचारलेला आणि इतिहासावर कमीत कमी तीन एक प्रश्न विचारलेले दिसत आहेत, म्हणजे 2 किंवा 3 प्रश्न, इतिहासावर 2 किंवा 3, भूगोलावर 2 किंवा 3 आणि आपण म्हणूयात की काय अर्थव्यवस्थेवर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारलेले दिसतात. ठीक आहे ना मित्रांनो. रोहितने विचारलंय, सर बुक परचेस केला आहे, अभ्यासही स्टार्ट केला आहे, पण फॉर्म भरायला जात नाही डिग्री सर्टिफिकेटवरून. बट ठीक आहे रोहित, मी तुला एक नंबर देतो, आपल्या ऑफिसमधल्या देशकरी सर याबद्दल तुला खूप चांगली माहिती व्यवस्थित देऊ शकतील, त्यांना एक तू फोन करशील. मी नंबर देतो, सरांचा नंबर आहे 99 60 47 28 71. सरांशी बोल, सर व्यवस्थित माहिती सांगते. ठीक आहे, तुमचा प्रश्न क्लिअर झाला असेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की हे सेशन आपलं व्यवस्थित चाललंय, चांगल्या पद्धतीनं चालू आहे, तर नक्की लाईक करा मित्रांनो. जर तुम्ही अजून आपला इन्फिनिटीचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न हा आहे, जागतिक बँकेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या देशात आहे? जागतिक बँक, आता त्याची हेड एजन्सी आहे IBRD, मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, जागतिक बँक नावाची कोणती एक बँक नाही आहे, तो ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमधलं जे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे IBRD. ठीक आहे, IBRD बद्दल ऑलरेडी प्रश्न IMF बद्दल आपल्याला विचारला होता बघा इकॉनॉमीमध्ये. IBRD म्हणजे काय? International Bank for Reconstruction and Development. याच्याबद्दल मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. ब्रेटन वूड परिषदबद्दल आपण चर्चा केलेली होती, बरोबर, जी 1 जुलै ते 22 जुलै 1944 मध्ये झालेली होती आणि त्याच याच्या माध्यमातून IBRDची स्थापना झाली. आणि आपण म्हणतो की काय म्हणतं एक विद्यार्थी, सर डिग्री व डिप्लोमा मागतात पण डिलीट केला त्याने मेसेज. ठीक, चला, ब्रिटन वूड परिषदेच्याच माध्यमातून याची स्थापना झाली. तर त्यांनी विचारलेलं आहे की ह्या जागतिक बँक किंवा जागतिक बँक ग्रुप ज्याला म्हणतो त्याचं हेडक्वार्टर कुठं आहे, मुख्यालय कुठं आहे. पर्याय दिलेला आहे जर्मनी आहे, USA आहे, इटली आहे आणि फ्रान्स आहे. हे लक्षात ठेवायचं. तर याचा मुख्यालय आहे USA मध्ये, वॉशिंग्टन DC मध्ये आहे, लक्षात ठेवायचं. याची स्थापना आहे 1944ला आणि प्रत्यक्ष काम सुरू आहे, प्रत्यक्ष काम 1945 मध्ये सुरू आहे. भारत ह्या IBRDचा संस्थापक सदस्य देश आहे. भारत या IBRDचा काय आहे, संस्थापक सदस्य देश आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि ज्याला आपण म्हणतो जागतिक बँक ग्रुप, जागतिक बँक जे ग्रुप आहे याचे सध्याचे अध्यक्ष आहेत अजय बांग, लक्षात ठेवायचं, अजय बांग हे नाव लक्षात ठेवा. बघा या प्रश्नाच्या संदर्भात आपल्याला IMF वर सुद्धा प्रश्न विचारला गेलेला होता. जर तुम्ही आपले पाठीमागचे सेशन मित्रांनो पाहिले नसतील तर ते पाठीमागे जाऊन पहा. आपण नुसता प्रश्न सांगत नाही तर त्याच्या संदर्भातली इतरही माहिती तुम्हाला मी सांगत असतो. ठीक, चला पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्रात महाराष्ट्र विधिमंडळ टिंबटिंब आहे, 3 सदनी, 1 सदनी, द्विसदनी की सल्लागार मंडळ? कसं आहे? महाराष्ट्राचं विधिमंडळ आहे, विधानमंडळ किंवा ज्याला आपण म्हणू विधिमंडळ, हे किती सदनी आहे? एकच सदन आहे, 2 सदन आहेत, 3 सदन आहेत की सल्लागार मंडळ? रेकॉर्डेड लेक्चर नाही आहेत, मी माहिती घेतो. नाव काय आहे? सत्या शॉर्ट्स. ठीक आहे, मी माहिती घेतो. माझा नंबर घ्या, मला फोन करा, मी हे लेक्चर संपल्यानंतर खाली लगेच माहिती घेतो. सत्या माझा किंवा तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला कॉल करायला सांगतो. माझा नंबर देतो 8975227595. हा माझ्या नंबरवर जे म्हणतात ना रेकॉर्ड लेक्चर नाही, मला फोन करा, मी लगेच खाली तिथं जोडून देतो तुम्हाला, किंवा तुमचा नंबर टाईप करा, मी फोन करायला होतो. ठीक, ठीक, चला, निलेशने उत्तर दिलेलं आहे द्विसदनी. महाराष्ट्रातलं जे विधिमंडळ आहे, बरोबर, ते किती सदनी आहे? म्हणजे आपण केंद्रात पाहिलं तर ते द्विसदनी आहे, लोकसभा आणि राज्यसभा म्हणजे द्विसदन झालं ना ते, बरोबर. आता प्रश्न आहे की महाराष्ट्रात किती आहेत सदन, तर एक आहे, दोन आहेत का तीन आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, द्विसदनी आहे. द्विसदनी म्हणजे कसं आहे बघा, एक असते विधानसभा, विधानसभा आणि दुसरी आहे विधान परिषद. विधानसभेतल्या सदस्यांची संख्या आहे 288. जसं आपल्याला त्यांना लोकसभेचं पण विचारलं होतं बघा, आपण चौथ्या सेशनमध्ये पाहिलेलं होतं. आणि विधान परिषदेची सदस्य संख्या आहे 78. विधानसभा हे थेट लोकांमधून जसं लोकसभेसाठी आणि विधान परिषद राज्यसभेसाठी, मग त्यात सुद्धा मग आपण म्हणतो विधानसभेकडून काही सदस्य जातात तिथं, म्हणजे विधानसभेतले सदस्य नाही जात, ते निवडून देत असतात. शिक्षक पदवीधर शिक्षक मतदारसंघ असतो, पदवीधर मतदारसंघ असतो, स्थानिक स्वराज्य संस्थांमधून सुद्धा काही लोक विधान परिषदेवर जात असतात. आणि विधानसभा कधीही काय होत नाही, विसर्जित होत नाही. विधानसभा विसर्जित होते दर 5 वर्षांनी, विधान परिषद होत नाही आणि विधान परिषदेच्या सदस्याचा कार्यकाळ 6 वर्षाचा असतो, बरोबर. त्यामुळं महाराष्ट्रातली विधानसभा ही द्विगृही आहे हे लक्षात ठेवायचं. आता आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतामध्ये अशी किती राज्य आहेत की ज्यांच्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे? किती राज्य आहेत? तर ती 6 राज्य आहेत. किती राज्य? 6 राज्य आहेत की जिथं द्विगृही सभागृह आहे, जसं महाराष्ट्रात आहे. एक आहे महाराष्ट्र, दुसरं कर्नाटक, तिसरं आंध्र प्रदेश, त्याच्यानंतर तेलंगणा, UP आणि बिहार. भारतामध्ये ही 6च राज्य आहेत की ज्यांमध्ये रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे, पण तिथे व्हिडिओ दिसत नाहीत असं म्हणतात. इन्फिनिटी अकॅडमीने हे केलेलं आहे, ठीक आहे. पण चला, 6 राज्य आहेत. किती राज्य आहेत? 6 राज्य आहेत जिथं द्विगृही सभागृह आहे, म्हणजे तिथं विधान परिषद सुद्धा काय आहे, अस्तित्वात आहे. बाकीच्या राज्यांमध्ये, बाकीचे जे घटक राज्य आहेत त्या राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही, फक्त विधानसभा आहे. अशा स्वरूपाचा प्रश्न 100% विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला आपलं लेक्चर आवडत असेल तर नक्की लाईक करा. मित्रांनो, आता याचबरोबर अजून एक तुम्हाला माहिती द्यायची आहे, ती ही की ही bhumi abhilekh जी भरती आहे यासाठी इन्फिनिटीकडे लाईव्ह स्वरूपाची बॅच उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये परीक्षा केंद्रीय अभ्यास आपण करून घेतो, सगळे विषय याच्यामध्ये आपण कव्हर करून घेणार. त्याचबरोबर अनुभवी आणि तज्ज्ञ मार्गदर्शकांची टीम आहे. जो कोर्स तुम्ही परचेस करताय त्याची 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि तो तुम्ही कितीही वेळा बघू शकता. या संदर्भात तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर एक नंबर सांगतो मी, 78 7887811411 ह्या नंबरवर संपर्क करू शकता. त्याचबरोबर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपाची पण बॅच परचेस करू शकता, फक्त ती 999 रुपयाला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, अभ्यास करताना आपल्याला अभ्यास साहित्य आवश्यक असतं. इन्फिनिटीनं त्यासाठी बाजारात एक पुस्तक आणलेलं आहे ह्या भूमी अभिलेखसाठीच, जे परीक्षा केंद्री पुस्तक आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता आणि बौद्धिक बुद्धिमत्ता आणि GS GKचा भाग आपण कव्हर करत असतो. परीक्षा केंद्री हे पुस्तक आहे. महाराष्ट्रातलं ह्या परीक्षेसाठीचं हे सगळ्यात बेस्ट सेलर बुक आहे. तर तुम्ही लागलीच आपली ऑर्डर रजिस्टर करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ह्या परीक्षेसाठी म्हणजे मी सांगतोय की बॅच आहे, बुक आहे, इन्फिनिटीनं आत्तापर्यंत सगळ्यात चांगले रिझल्ट दिलेले आहेत. जी शेवटची परीक्षा झालेली होती भूमी अभिलेखची, याच्यामध्ये महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त रिझल्ट इन्फिनिटी दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे ही बॅच लावू शकता. आपण परीक्षा केंद्री काम करत असतो. चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न हा आहे, महाराष्ट्र राज्यातील महानगरपालिकेचे प्रमुख खालीलपैकी कोण असतात? आता हा वेगळ्या स्वरूपाचा प्रश्न आहे, ज्याला आपण म्हणतो की पंचायत राज संदर्भातला हा प्रश्न आहे. महानगरपालिकेचे प्रमुख कोण असतात? महानगरपालिका आयुक्त, सरपंच, जिल्हा परिषदेचे सभापती की जिल्हाधिकारी? आता सरपंच तर हा काय पर्याय होऊ शकत नाही, त्यांनी महानगरपालिकेबद्दल विचारलेले आहे. जिल्हा परिषदेचे सभापती हाही प्रश्न होऊ शकत नाही, कारण की हे महानगरपालिका. आणि जिल्हाधिकारी हेही होऊ शकत नाहीत, कारण की जिल्हाधिकारी हे जिल्ह्याचे प्रमुख आहेत, जिल्ह्यांतर्गत महानगरपालिका येऊ शकतात. तर या प्रश्नाचं उत्तर निलेशनी बरोबर दिले, हर्षलनी बरोबर दिलेलं आहे. अर्थात तो निलेश तो IAS अधिकारी असतो, पण मग जिल्हाधिकारी पण IASच असतो ना, आणि हा आयुक्त पण IASच असतो ना. IAS म्हणून नाही चालणार की आपल्याला एकतर आयुक्त उत्तर द्यावं लागेल किंवा जिल्हाधिकारी. या प्रश्नाचं उत्तर आहे महानगरपालिका आयुक्त. आता हे कुठं म्हणलेलं आहे? महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 मध्ये सांगितलेलं आहे आणि कलम आहे त्याचं 36, लक्षात ठेवायचं. कलम 36 नुसार असं म्हणलेलं आहे की महानगरपालिकेचे प्रमुख हे आयुक्त असतील, बरोबर आहे, IAS दर्जाचाच असतो तो. आपल्याला हे लक्षात ठेवायचा, हा अधिनियम आणि कलम सुद्धा लक्षात ठेवायचं मित्रांनो. चला पुढचा प्रश्न, <coughs> सोपा प्रश्न आहे.
हिमालय हा जगातील सर्वात उंच आणि ओबड धोबड पर्वतीय अडथळ्यांपैकी एक आहे. तो एक कंस तयार करतो, बरोबर आहे, कंस तयार करतो जो सुमारे किती किलोमीटरचं अंतर व्यापतो? म्हणजे की हिमालयापासून, हिमालयाचा विस्तार फार मोठा आहे ना, म्हणजे जम्मू काश्मीरपासून जर आपण पाहिलं तर इकडं आसाम अरुणाचल प्रदेशपर्यंत आहे आणि तो ते एक रेंज असा एक कंस तयार करतो. तर त्याची किती किलोमीटर आहे? तर तो 2400 किलोमीटर. पुढं आपलं पुस्तक GS साठी कोणतं पुस्तक घेऊ शकता? तर तुम्ही आपलं पुस्तक घेऊ शकता ज्यामध्ये GSचा भाग कव्हर केलेला आहे. भारतातील कोणत्या राज्यात जजमानी पद्धत ही बलुतेदारी पद्धत म्हणून ओळखली जाते? सोपा प्रश्न आहे. बलुतेदारी पद्धत कोणत्या राज्यात आहे ओळखली जायची? आता ती पद्धत तितकीशी अस्तित्वात नाही. जसं मॉडर्नायझेशन होत गेलं, 1990 नंतर आपण लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशनचा स्वीकार केला, मुक्त अर्थव्यवस्थेकडे गेलो, ही बलुतेदारी पद्धत आता मोडीत निघालेली आहे, बरोबर. परंतु ही त्या राज्यातली एक कधी काळची फार ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा होती ही बलुतेदारी पद्धत. तर कोणत्या राज्यात? महाराष्ट्र, तमिळनाडू, कर्नाटक की केरळ? बोला मित्रांनो. राजेशने उत्तर दिले महाराष्ट्र, भारत कांबळेने उत्तर दिलेलं आहे महाराष्ट्र. बोला बोला बोला. गावंडे केदारने उत्तर दिले महाराष्ट्र, हर्षल पाटीलने उत्तर दिले महाराष्ट्र, विकी पवारने उत्तर दिले महाराष्ट्र. त्याच्यानंतर विवेक कांबळे बॅचमध्ये कोणते? सध्या लाईव्ह बॅच जी सुरू आहे तिथे इंग्रजीचे लेक्चर सुरू आहेत मित्रांनो. विकी पवार, विवेक विकी पवारनी ए सांगितलंय, सोहम कदमनी ए उत्तर सांगितलंय. शबास रे मित्रांनो, उत्तर बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये ही पद्धत अस्तित्वात होती. महाराष्ट्रामध्ये ज्याला आपण म्हणतो 12 बलुतेदारी, 12 बलुतेदार असायचे आणि 18 अलुतेदार. मग तुम्ही विचाराल सर उदाहरण सांगा, बलुतेदारामध्ये कोण येतं? उदाहरणार्थ सुतार येतो, लोहार येतो, त्याच्यानंतर आपण म्हणू सोनार यायचा, त्यानंतर कोळी, नाही कोळी इथं नाही येत. त्याच्यानंतर आपण म्हणू सोनार, सुतार, लोहार, सोनार आहे, त्याचबरोबर चांभार आहे, न्हावी, हे बालाबलुतेदारामध्ये यायचे. ठीक आहे ना. चला पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी ब्रह्म समाजाची स्थापना केली होती? फार सोपा प्रश्न आहे. केशवचंद्र सेन, डॉक्टर आत्माराम पांडुरंग सी, देवेंद्रनाथ टागोर आणि त्यानंतर चौथा पर्याय आहे राजाराम मोहन रॉय. कुणी?
Number of point on long survey line On long survey line. Is termed as
हर्षलने उत्तर डी दिले, निलेशने उत्तर डी, विकी पवारने उत्तर डी दिलेलं आहे, रोहित, बघा सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. राजाराम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली, ती 1828 मध्ये केलेली होती. ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन रॉय आणि राजाराम मोहन रॉय यांच्याच प्रयत्नांमुळं 1829 मध्ये सतीची प्रथा बंद झाली, प्रथा बंद झालेली होती बंगाल प्रांतामधून, बंगालमधून, आणि विल्यम बेंटिंक यांनी केलेली होती. ह्याच ब्रह्मो समाजाचं नंतर विघटन झालं. एक झाला आदी ब्रह्मो समाज,
On straight line.
आणि दुसरा झाला भारतीय ब्रह्मो समाज. आदी ब्रह्मो समाजाचे प्रमुख होते देवेंद्रनाथ टागोर
Straight line.
आणि भारतीय ब्रह्म समाजाचे प्रमुख होते केशवचंद्र सेन. हे लक्षात ठेवायचं. ह्या समाजाचं नंतर विघटन झालेलं आहे, लक्षात ठेवायचं. आदी ब्रह्मो समाजाचं नेतृत्व देवेंद्रनाथ टागोर करत होते आणि हा एक परंपरागत विचार होता ब्राह्मो समाजाचा, आणि भारतीय ब्रह्मो समाज केशवचंद्र सेन यांनी पुढे चालवला, ज्यामध्ये आधुनिक विचारांना जास्त स्वीकारण्यात आलेलं होतं. यस, कुंभार सुद्धा येतो. यस,
Length 230 meter. Length 230 meter.
चला पुढचा प्रश्न. भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखलं जातं? हा प्रश्न रिपीट केलेला आहे. भारताचे पितामह म्हणून कुणाला ओळखलं जातं? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दादाभाई नौरोजी, बंकिमचंद्र चट्टोपाध्याय किंवा भुलाभाई देसाई. बोला रे, चला, ऑलरेडी हा प्रश्न विचारला गेलेला आहे. मला या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून हवंय.
As
या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून हवंय, पटपट बोला. भारताचे पितामह म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखलं जातं. त्यांनी स्थापन केलेल्या संस्था कोणत्या आहेत ते बघू. पहिली संस्था ही जी फार महत्त्वाची आहे ती म्हणजे East India Association. East India Association होती, हिची स्थापना लंडनमध्ये झालेली होती. त्याच्यानंतर दुसरी बॉम्बे असोसिएशन. बॉम्बे असोसिएशन ही एक दुसरी संस्था होती, ही भारतातच स्थापन झालेली होती. ही आहे 1866ची आणि मी चुकत नसेल तर ही आहे 1852ची. बॉम्बे असोसिएशन ही भारतातील पहिली राजकीय संघटना आहे, राजकीय संघटना. आणि हेच दादाभाई नौरोजी काँग्रेसचे 3 वेळा अध्यक्ष झालेले होते.
पहिलं 1886, त्याच्यानंतर 1893 लाहोर, 1893 आणि तिसरा 1906. हे आहे कलकत्ता अधिवेशन, 1893 लाहोर अधिवेशन आणि हे आहे कलकत्ता अधिवेशन. आणि ह्याच कलकत्ता अधिवेशनात चतुर्सूत्रीचा स्वीकार केलता. बहिष्कार, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण आणि स्वराज्य. स्वराज्याचा हा शब्द दादाभाईंनी पहिल्यांदा वापरलेला होता 1906च्या कलकत्ता अधिवेशनात. आणि दादाभाई त्यांनी विकी पवारने सांगितले रास्त गोप्तार हे त्यांचं वृत्तपत्र होतं. शाबास रे मित्रांनो, अगदी बरोबर सांगितलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला ह्यात विचारलेले दिसतात. हे सेशनमध्ये आपण ती काय केलेली आहे मित्रांनो, चर्चा केलेली आहे. तुम्हाला जर आपलं लेक्चर आवडत असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आता याच्यानंतर दुसरं सेशन असेल जे लाईव्ह स्वरूपात असेल, नक्की पहा. आज आपण थांबूयात. धन्यवाद.
At point of time.